नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरुबाळ मळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. ज्याची आपण प्रचंड आतुरतेनं वाट पाहत होता त्या राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकीची आचारसंहिता आता जाहीर होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. त्यामुळं आता महापालिका निवडणुकींचा रणधुमाळी सुरू होणार, महाधुरळा आता प्रचाराचा उडणार हे आता निश्चित झालेलं आहे. त्यामुळे गेले 3-4 महिने ज्याची प्रचंड उत्सुकता होती, ज्या उमेदवारांना उत्सुकता होती, याशिवाय मतदारांनाही याची उत्सुकता निश्चितपणे होती. या सगळ्यांची उत्सुकता आता संपणार आहे. महाधुरळा आता सुरू होणार आहे. या राज्यातील महापालिका निवडणुकीच्या आचारसंहिताची घोषणा सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी निश्चितपणे होणार आहे. सायंकाळी 4 वाजता महापालिकेची आचारसंहिता लागेल आणि त्या क्षणापासून महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होईल. एकूणच सकाळी महाराष्ट्रात जवळजवळ 250 उद्घाटनं आणि विविध कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. विधानसभेचं अधिवेशन उद्या संपेल, रविवारी सायंकाळी संपेल. सगळे आमदार मंत्री आपापल्या मतदारसंघात जातील. जिथं जिथं महापालिका निवडणूक आहेत तिथं अनेक विकास कामांचे नारळ फुटतील आणि त्याच दिवशी सायंकाळी आचारसंहिता लागू होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोमवारी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात आहेत. इचलकरंजीतील विविध विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते सकाळच्या टप्प्यात होणार आहे. शिवाय सांगलीत अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरणही त्यांच्या हस्ते होणार आहे. हे दोन्ही कार्यक्रम संपता सायंकाळी 4 वाजता महापालिका निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होईल. निवडणूक आयोगाची पत्रकार बैठक सायंकाळी असेल आणि त्यामध्येच निवडणुकीची घोषणा होईल. साधारणतः 19 जानेवारीच्या आत मतदान होईल. 17, 18, 19 या 2-3 दिवसात मतदान होईल आणि निवडणुकीची घोषणा सोमवारी सायंकाळी होईल. अगदीच उशीर झाला तर मंगळवारी सायंकाळी कोणत्याही परिस्थितीत आचारसंहिता लागू होईल, निवडणुकीची घोषणा होईल. महाधुरळाची ही महा ब्रेकिंग न्यूज आहे. आता महाराष्ट्र ज्याची वाट पाहत होता, महापालिका ज्याची वाट पाहत होती ती निवडणूक सोमवारी सायंकाळी 4 वाजता निश्चितपणे जाहीर होईल. सोमवार नसेल तर मंगळवारी कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक जाहीर होणार आहे, जवळजवळ नक्की आहे. त्यामुळे आता उडणार महाधुरळा महापालिका निवडणुकींचा. धन्यवाद.